दिल्लीहून बनारसला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानात बॉम्ब असल्याच्या वृत्तामुळे खळबळ उडाली. इंडिगोचं विमान दिल्लीहून बनारसला आज म्हणजेच मंगळवारी सकाळी उड्डाण करणार होतं, तेव्हा विमानात बॉम्ब असल्याची बातमी मिळाली. यानंतर विमान तातडीने इव्हॅक्युएशन करण्यात आलं. फ्लाईटमध्ये बॉम्ब असल्याची माहिती मिळताच प्रवासी आणि क्रू मेंबर्समध्ये घबराट पसरली. हे लोक विमानतळावरच विमानाच्या इमर्जन्सी एक्झिटमधून उडी मारून पळू लागले. विमानात बॉम्ब असल्याची माहिती मिळाल्यानंतर विमान एका निर्जन ठिकाणी नेण्यात आलं, जिथे सर्व प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं.